काही सांगायचं पण एकदा एका शब्दांना आपण अ, गेलात आणि शेवटच्या क्षणाला या ठिकाणी आलात. ही परीक्षा खूप सुरळीत अ, आज झाली असं मला वाटतंय. आता मी ह्या मुलीला समोर बोलवतोय आणि तिच्याच शब्दांना ऐकूया आपण आजच्या परीक्षेबद्दल काय वाटतंय. ताई, तुझं नाव सांगायचंय, शाळेचं नाव सांगायचंय आणि थोडं बोलायचं हं?
My name is Purnima Vishal Garde. My school name is Ashoka Public School, Mantha. आज म- आज मला पेपर खूप सोपा गेला आहे. अ, तर वीस जानेवारीचा पण पेपर खूप सोपा जाणार. अ, मला कळालं आता पेपर कसा कसा येणार आहे ते.
School Selu. Today I am uh, speaking uh, some few words about this paper. This paper is not too easy and not too hard, but I am sure that I will I will get nice marks in final paper. Thank you.
प्राथमिक शाळा रानमळा. पेपर चांगला होता आणि मला सोपा गेला आणि अ, आता वीस जानेवारीला जो पेपर आहे तो पण छानच आहे.
ते शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीराम तांडा. आज जो पेपर झाला तो छान होता, जास्त टफ पण नव्हता आणि सोपा पण नव्हता. आम्ही आधी लोणार, परभणी येथे गेलतो, पण तिथले वातावरण चांगले नव्हते, पण इथले वातावरण खूप शांत व चांगले होते व येणारा वीस जानेवारीचा पेपर खूप छान जाईल.
वा वा.